हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 27 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आलेत. या मालिकेचं संपूर्ण कथानकच बदललंय, मालिका पूर्णपणे बदलली आहे. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूपच जबरदस्त होता. सुरुवातीलाच दुष्यंतला चक्क साप चावला आणि तो साप खूप विषारी होता. कृष्णाने दुष्यंतला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सापाने दुष्यंतच्या हातावर चावा घेतलाच. त्यानंतर सगळे खूप घाबरले. baljabai, आढळराव रडायला लागले. डॉक्टरांना बोलवलं गेलं, पण कृष्णाने तत्परता दाखवली आणि दुष्यंतच्या अंगात हे विष भिनण्याआधीच तिने दुष्यंतच्या हातातून हे विष थुंकून टाकलं. पण या विषाचा परिणाम कृष्णावरच झाला आणि हे विष कृष्णाच्या अंगात भिनलं. जयकांत डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना अँटीडोट दिले, पण दुष्यंत तर वाचला, कारण कृष्णाने त्याच्या अंगामध्ये विष भिनू दिलं नाही. तर कृष्णाच्या अंगात मात्र विष भिनलं होतं. त्यामुळे डॉक्टर म्हणाले की कृष्णाचा जीव धोक्यात आहे, आजची रात्र ही खूप महत्त्वाची आहे, कृष्णाचं काहीही होऊ शकतं, कृष्णाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे दुष्यंत खूप दुःखी झाला. त्याला कृष्णाची किंमत समजली की आजपर्यंत ज्या कृष्णाला त्याने स्वतःपासून दूर लोटलं होतं, त्याच कृष्णाने आज त्याचा जीव वाचवलाय, स्वतःचा जीव धोक्यात घातलाय. त्यामुळे कृष्णाचे प्राण वाचवण्यासाठी दुष्यंत चक्क देवी आईच्या मंदिरात गेला. देवी आईसमोर हात जोडून त्याने कृष्णाच्या प्राणांसाठी प्रार्थना केली, कृष्णाच्या जीवाची भीक मागितली की देवी आई काही पण कर, पण माझ्या कृष्णाला वाचव, मी तिच्या प्राणांची भीक मागायला आलोय. मग आता देवी आई दुष्यंतची प्रार्थना ऐकणार का? कृष्णा जगणार का? तिचे प्राण वाचणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, मालिकेच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कृष्णाने पूजाचं सगळं सत्य baljabai ला सांगितलेलं असतं. baljabai कृष्णाला म्हणते, अरे रे, याचा अर्थ तर तुमच्या नात्याला पूर्णपणे तडा गेलाय. त्या मुलीला तुला भेटण्याची, तुला पाहण्याची, तुझ्याबरोबर कोणतंच नातं ठेवण्याची इच्छा नाहीये, तरीसुद्धा तू तिला भेटायला गेली होती का? तिच्यावर एवढं प्रेम करतेस का? कृष्णा सांगते, आता काय करणार baljabai, लहानपणापासूनच ती माझी खूप लाडकी आहे आणि माझ्या आयुष्यात एकच तत्व आहे, समोरच्या व्यक्तीने माझ्यावर प्रेम करो वा ना करो, माझं आता तिच्यावर प्रेम आहे ना, मग त्याला काय करणार? ते प्रेम असं मनातून नाही ना काढता येत. baljabai ला हे पटत नाही. दुष्यंतसुद्धा खूप दुःखी होतो. तर आढळराव म्हणतात, वा कृष्णा वा, मानलं मी आज तुला, खरंच तू वेगळंच रसायन आहे. तू समोरच्या व्यक्तीवर त्या व्यक्तीचा आपल्यावर एका पैशाचं प्रेम नसताना सुद्धा इतकं प्रेम करू शकते, असं म्हणून ते दुष्यंतला टोमणा मारतात. कारण कृष्णाचं दुष्यंतवर प्रेम आहे, पण दुष्यंत मात्र कृष्णावर प्रेम करत नाही.
तिला कोणतंच महत्त्व देत नाही. दुष्यंतला हे समजतं की आढळराव आपल्याला टोमणा मारताय, त्यामुळे तो खूप चिडतो. आढळराव म्हणतात, खरंच तुला मानलं पाहिजे, तू मनातून किती चांगली आहे, याचा अर्थ तुझ्या मनात किती प्रेम आहे हे कळून येतं. समोरची व्यक्ती तुला आदर देत नाही, प्रेम देत नाही, तरीसुद्धा तू त्याच्यावर तेवढंच प्रेम करत राहते, मनापासून करत राहते. दुष्यंत रागारागाने रूममध्ये निघून जातो. आढळराव आणि कृष्णाला वाईट वाटतं. तर baljabai म्हणते, कृष्णे माझं मत मात्र वेगळं आहे. जर समोरची व्यक्ती आपल्यावर प्रेम करत नसेल ना तर तिच्यावर प्रेम करत राहणं हा निव्वळ मूर्खपणा आहे आणि मला तो काय पटत नाही. बघ बाई, हे माझं मत आहे. असं म्हणून ती कृष्णाला सांगते, मला थोडं काम आहे, आपल्या शेजारचे जे महाडिक आहेत ना त्यांच्या घरी आज हळद कुंकू आहे, त्यांनी बोलवलंय, मी नाही जाऊ शकणार, तू त्यांच्याकडे जा, लगेच जा. कृष्णा हो म्हणते. baljabai सुद्धा तेथून निघून जाते. कृष्णाला वाईट वाटलेलं असतं baljabai जे काही बोलली म्हणून. आढळराव तिला म्हणतात, कृष्णे ती जे काही बोलली ना ते जास्त मनावर नाही घ्यायचं, मला तुझं पटलंय आणि आवडलंय सुद्धा, तुझे विचार खूप चांगले आणि एक लक्षात ठेव, तुझा हाच चांगुलपणा, तुझा हा स्वभाव एक ना एक दिवस दुष्यंतला जिंकणार, दुष्यंत तुझ्या प्रेमात पडणार, वेडापिसा होणार, हे लक्षात ठेव. कृष्णाला खूप आनंद होतो. आढळराव तिला म्हणतात, जा बाई आता हळदी कुंकवाला, नाहीतर अजून चार बोलणी ऐकवायची ती तुला. कृष्णा ही शेजारच्या घरात हळदी कुंकवाला जाते. आढळराव कृष्णावर खूप खुश असतात. पण इकडे पूजा मात्र खूप चिडलेली असते. सावित्री तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण पूजा ही रागारागाने चक्क तिच्या वडिलांचा भैरूबाबाचा फोटो हातात घेते आणि सावित्रीला म्हणते, या माणसाने त्या भिकारड्या कृष्णाला आपल्या आयुष्यात आणलं, जर ते आपल्या आयुष्यात नसती ना तर आज आपलं आयुष्य खूप वेगळं असतं. खरं सांगायचं तर जर कृष्णा ही सावित्री आणि पूजाच्या आयुष्यात नसती, त्यांच्या कुटुंबात नसती, तर ते आज भिकेला लागलेले असते. कारण भैरूबाबा गेल्यानंतर कृष्णानेच शेतात काम करून त्यांचं घर चालवलेलं असतं आणि या पूजाचं शिक्षण पुण्यात असताना तिला जे पैसे लागत होते ते सगळं कृष्णाच्या कष्टानेच येत होतं. पण मूर्ख पूजाला हे माहीत नाहीये आणि ती ते मानतसुद्धा नाही. माहीत असूनसुद्धा ती कृष्णाचे उपकार मानत नाही. कारण त्यानंतर या पूजाने असं काहीतरी केलं की तुमचा स्वतःचाच विश्वास बसणार नाही. पूजा सावित्रीला म्हणाली, या माणसाला मी कधी माफ करणार नाही, त्याच्यामुळे माझ्या आयुष्याचं इतकं मोठं नुकसान झालंय. आणि ती चक्क स्वतःच्या वडिलांचा, जे वडील आज या जगात नाहीये, त्यांचा फोटो रागारागाने जमिनीवर आपटते आणि फोडून टाकते. सावित्रीला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, पूजे हे काय केलंस तू? आणि हा आवाज ऐकून भक्ती तेथे येते. भक्ती विचारते, काय गाय, हा फोटो कसा पडला, बाबाचा फोटो कसा फुटला?
सावित्री तिला सत्य सांगत नाही आणि म्हणते, ते काय ना, पूजाला तुझ्या बाची खूप आठवण आली, ती म्हणून हातात फोटो घेऊन उभी होती आणि चुकून फोटो खाली पडला, चल आपण आवरून घेऊया, नाहीतर काच कुणाला तरी लागेल. भक्ती ही आवरू लागते. तर पूजाला खूप राग आलेला असतो. तिने इतका मोठा नालायकपणा केलेला असतो, स्वतःच्या देवाघरी गेलेल्या बाबांचा फोटो फोडलेला असतो, पण तिला त्याचं काहीच वाटत नाही. फक्त दुष्यंत, त्याची संपत्ती, माझं ऐश्वर, मला त्याला मिळवायचं आहे एवढेच विचार तिच्या मनात असतात. तर इकडे दुष्यंतसुद्धा खूप दुःखी असतो. पूजाने म्हणजेच गौतमीने त्याचा किती मोठा विश्वासघात केला आहे, त्यामुळे तो रागारागाने त्याची बॅग काढतो. या बॅगमध्ये त्याच्या आणि पूजाचे जे रोमॅन्टिक फोटो असतात ते सगळे फोटो घेऊन तो बागेमध्ये येतो, घराच्या अंगणात येतो. तेथे शेकोटी पेटवलेली असते. तो या फोटोकडे पाहतो आणि म्हणतो, पूजा की गौतमी, तू माझं संपूर्ण आयुष्य मेस आउट केलंय, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची पार वाट लागली आहे. मी जसा होतो पण खरा होतो आणि तू एक नंबरची खोटाडी आहे, खोटाडी. तुझा प्रत्येक शब्द खोटा, तुझं प्रत्येक दिलेलं वचन खोटं, तू खालपासून वरपर्यंत पूर्ण खोटी खोटी खोटी. आणि आता मी तुझी प्रत्येक आठवण जाळून टाकणार आहे, तुला माझ्या आयुष्यातून कायमचं डिलीट करणार आहे. असं म्हणून दुष्यंत एक एक करून आजपर्यंत गौतमीने पूजाने त्याला दिलेले सगळे गिफ्ट्स या शेकोटीत जाळून टाकतो, आगीत भस्मसात करून टाकतो. त्यानंतर तिने दिलेली पत्र जाळून टाकतो आणि मग पूजाने दिलेले चक्क या दोघांचे रोमॅन्टिक फोटो, ज्यात दुष्यंत पूजाला किस करतोय, हे फोटोसुद्धा तो पाहतो आणि म्हणतो, मी आता तुझ्या आठवणी जाळून टाकणार आहे, मला आयुष्यात पुन्हा कधीच तुझं तोंड पाहायचं नाहीये. असं म्हणून तो हे फोटोसुद्धा जाळून टाकतो. आणि फोटो जाळल्यानंतर दुष्यंत हा रागारागाने त्याच्या रूममध्ये येतो आणि लॅपटॉप घेऊन बाहेर येतो. या लॅपटॉपमध्ये त्याच्या आणि पूजाचे काही फोटोज असतात. हे फोटोसुद्धा तो पाहतो. तेव्हा त्याला आठवतं की आज काय घडलं होतं. कृष्णा तिच्या बहिणीला भेटायला त्याला माहेरी घेऊन गेली होती आणि तेथे त्याची आणि गौतमी म्हणजेच पूजाची भेट झाली आणि पूजाचं सगळं सत्य त्याला समजलं. पूजाने त्याला पुन्हा एकदा घोळ्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण दुष्यंतला कळलं होतं ही खोटाडी आहे. त्यामुळे दुष्यंत लॅपटॉपमध्ये असलेले फोटोसुद्धा डिलीट करून टाकतो आणि डोळे बंद करतो. दुष्यंत खूप दुःखी असतो आणि तेवढ्यात त्याचा डोळा लागतो, त्याला झोप लागते आणि चक्क एक काळा नाग साप हा दुष्यंतजवळ येतो, त्याच्या लॅपटॉपवर विळखा मारून बसतो. तेवढ्यात कृष्णा हळदी कुंकवावून घरी येते. ती दुष्यंतला बसलेलं पाहते, पण तेवढ्यात तिला त्याच्या लॅपटॉपवर हा काळा मोठा नाग साप बसलेला दिसतो. कृष्णाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूप घाबरते. आपण जर दुष्यंतला आवाज दिला तर साप घाबरून त्याला चावेल अशी भीती तिला वाटते. त्यामुळे ती दुष्यंत जवळ येते. दुष्यंतचा हा लॅपटॉप पकडते आणि दूर फेकून देते. सापसुद्धा तेथून पळून जातो. दुष्यंत झोपेतून जागा होतो आणि कृष्णाने चक्क आपला लॅपटॉप फेकून दिलाय हे पाहून त्याला जबर धक्काच बसतो. तो कृष्णावर जोरात ओरडतो, अगं कृष्णा, वेडीबिडी झाली काय? तुला काय कळतं की नाही? माझा लॅपटॉप येतो, माझ्या सगळ्या इम्पॉर्टंट फाईल्स आहे त्याच्यामध्ये, किती महागाचा लॅपटॉप आहे, तुला सांगितलं ना खेळणं नाही येते, असं कसं फेकून दिला? पण कृष्णाला त्याला काही सांगताच येत नाही की त्यावर साप होता. ती खूप घाबरलेली असते आणि तेवढ्यात दुष्यंतला चक्कर येते आणि तो खालीच पडतो. कृष्णासुद्धा खूप घाबरते, विचारते काय झालं दुष्यंत सरकार? पण दुष्यंत बेशुद्ध होत असतो, त्याला काहीही सुचत नसतं. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येते. कृष्णा ही त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, काय झालं दुष्यंत सरकार, डोळे बंद नका करू, डोळे चालू ठेवा. तेवढ्यात कृष्णा त्याचा हात हातात घेते आणि तिला दिसतं की साप हा चक्क दुष्यंतच्या हाताला चावलाय. त्यामुळे कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती जोरात ओरडते, दुष्यंत सरकार. ती आढळराव, baljabai, काकीसाहेब या सगळ्यांना आवाज देते, लवकर बाहेर या, दुष्यंत सरकारना साप चावलाय. सगळेजण बाहेर येतात आणि दुष्यंतला साप चावलाय हे पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो. लगेचच जयकांत हा डॉक्टरांना बोलवायला जातो. आढळरावसुद्धा आपल्या माणसांना कॉल करतात आणि तालुक्यावरून डॉक्टरांना बोलवायला सांगतात. सगळेजण हे दुष्यंतला उठवण्याचा प्रयत्न करतात, खूप घाबरलेले असतात. आढळराव म्हणतात, डॉक्टर येताय, घाबरू नका. baljabai रडू लागते, अरे दुष्यंत काय झालं तुला, असा कसा साप चावला, डोळे उघड ना, डोळे नको बंद करू. तर चक्क मैनावती ही देवी आईला प्रार्थना करते की देवी आई दुष्यंतला बरं होऊ दे, त्याच्यावरचं हे संकट टळू दे. आढळराव म्हणतात, घाबरू नका, डॉक्टर निघालेत, तालुक्याहून निघालेत, लवकरच येतील. तर कृष्णा म्हणते, नाही नाही, आपण डॉक्टरांची वाट नाही पाहू शकत, कारण हा साप खूप विषारी होता, असे मी लई साप शेतात पाहिलेत आणि जर हे विष दुष्यंत सरकारांच्या अंगात भिनलं ना तर खूप अवघड होईल. असं म्हणून कृष्णा ही चक्क दुष्यंतला हाताला जेथे साप चावलाय तेथे चावा घेते आणि त्याचं हे विष थुंकून टाकते. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो की कृष्णा हे काय करतीये. हे विष थुंकून टाकल्यानंतर कृष्णा तिच्या साडीचा पदर फाडते आणि दुष्यंतच्या हाताला जेथे साप चावलाय तेथे थोडं मागे हा कपडा चांगला टाईट बांधते, ज्यामुळे तेथेच रक्त थांबेल आणि हे विष संपूर्ण अंगात नाही भिनणार. कृष्णाचं हे सगळं रूप पाहून सगळ्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. कृष्णा हे काय करते हाच प्रश्न त्यांना पडतो. पण कृष्णाने दुष्यंतचा जीव वाचवण्यासाठीच हे केलेलं असतं. याला फर्स्ट एड म्हणतात. साप चावल्यानंतर असंच करायचं असतं, ज्यामुळे त्या व्यक्तीच्या अंगात विष भिनत नाही आणि त्याचा जीव वाचतो. आढळराव म्हणतात, चला दुष्यंतला घेऊन आतमध्ये चला.
तेव्हा दलपत आणि माधव हे दुष्यंतला उचलतात आणि रूममध्ये घेऊन येतात. पण कृष्णाने दुष्यंतच्या हातातील जे रक्त असतं ते तोंडाने बाहेर थुंकलेलं असतं, त्यामुळे हे विष तिच्यामध्ये सुद्धा भिनतं, तिच्या शरीरात सुद्धा जातं आणि तिला चक्कर येऊ लागते, अस्वस्थ वाटू लागतं. तर इकडे दुष्यंतला त्याच्या रूममध्ये आणलं जातं. baljabai त्याच्या उशाशी बसून रडू लागते. अरे दुष्यंत उठ ना, डोळे उघड ना, काय झालंय तुला, असा कसा साप चावला? कृष्णा रूममध्ये येते तर baljabai तिला जाब विचारते, कृष्णे हे सगळं काय होतं? दुष्यंतच्या रूममध्ये एवढा पसारा कसा झाला? दुष्यंत बागेमध्ये का गेला होता? तू कोठे होती? कृष्णा म्हणते, baljabai मला काहीच माहीत नाहीये. तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे मी हळदी कुंकवाला गेले होते आणि मी परत येऊन पाहिलं तर दुष्यंत सरकार हे तिथे बागेत बसलेले होते. त्यांच्या लॅपटॉपवर हा विषारी साप होता आणि मी त्या सापाला दूर फेकलं, पण तोपर्यंत तो दुष्यंत सरकारांना चावला होता. मला काहीच माहीत नाहीये. baljabai खूप दुःखी होते. पुन्हा दुष्यंतजवळ जाते आणि रडू लागते. पण त्याच वेळेस दुष्यंत आई अशी हाक मारतो. दुष्यंत शुद्धीवर येतो, त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होतो. आढळराव हे कृष्णाचे आभार मानतात. कृष्णे दुष्यंतला शुद्ध आलीये, याचा अर्थ दुष्यंतच्या अंगात विष नाही भिनलंय आणि हे तुझ्या तत्परतेमुळे झालंय. तू जे काही केलं ना दुष्यंत बरोबर, त्यामुळे आज त्याचा जीव वाचलाय. हे ऐकून चक्क baljabai ला सुद्धा कृष्णाचे आभार मानावेसे वाटतात. कृष्णामुळेच आपल्या मुलाचा जीव वाचलाय हे baljabai ला पटतं. ज्या baljabai ने आजपर्यंत कृष्णाचा रागराग केलाय, कृष्णाला उकिरड्यावरची सून असं म्हणून हिनवलंय, कृष्णाविरुद्ध नाही नाही ते षडयंत्र केलेत, परंतु चक्क त्या baljabai ला कृष्णाचा चांगुलपणा समजतो, कृष्णाची किंमत समजते आणि ही मालिका 360 अंशांनी याच ठिकाणी टर्न घेते. कारण baljabai चक्क पुढे येते, कृष्णाचा हात हातात घेते आणि म्हणते, कृष्णे खरंच तू आज माझ्या लेकाचा जीव वाचवलास, तुझ्यामुळे आज माझा लेक वाचलाय, तुझे किती उपकार मानू, हे उपकार मी कसे फेडणार? कृष्णे तू देवी आहेस देवी, तू देव आहे, असं म्हणून baljabai कृष्णाचे आभार मानते. मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे. एकूणच हा सीन कृष्णाने दुष्यंतसाठी जे काही केलंय आणि बॅकग्राऊंड म्युझिक, सगळ्या कलाकारांची ॲक्टिंग सगळं खूपच भारी आहे. तुम्हाला आजचा एपिसोड पाहताना खूपच मजा येईल यात शंका नाही. baljabai तर कृष्णाचे आभार मानते, पण आढळराव हे चक्क कृष्णासमोर हात जोडतात आणि म्हणतात, कृष्णे आज तुझ्यामुळे माझा लेक वाचला, माझा कुलदीपक वाचला, खरंच हे तुझे उपकार मी कसे फेडू, तू माझ्यावर खूप मोठे उपकार केलेत आज. कृष्णाला काय बोलावं ते समजतच नाही. baljabai सुद्धा हे मान्य करते की कृष्णामुळेच आज दुष्यंतचा जीव वाचलाय आणि दुष्यंत हे सगळं ऐकत असतो. त्याला समजलेलं असतं की कृष्णानेच आज माझा जीव वाचवलाय, त्यामुळे त्याला सुद्धा कृष्णाची किंमत समजते. आढळराव baljabai कृष्णाचे आभार मानतात, तिचे उपकार मानतात की तिच्यामुळेच आज दुष्यंतचा जीव वाचलाय. दुष्यंत हा कृष्णासाठी हात पुढे करतो आणि म्हणतो, कृष्णा इकडे ये.
कृष्णा ही दुष्यंतजवळ जात असते, पण तिच्या डोळ्यालाच अंधारी येते, कारण दुष्यंतच्या अंगात तर विष भिनलेलं नसतं, पण कृष्णाच्या अंगात हे विष भिनलेलं असतं. कृष्णा ही दुष्यंतजवळ येत असते, पण तिच्या डोळ्याला अंधारी येते, तिच्या अंगात ताकदच राहिलेली नसते. दुष्यंत हा कृष्णाला कृष्णा ये, कृष्णा ये असं म्हणून हात पुढे करतो, पण त्याच वेळेस कृष्णाला चक्कर येते आणि ती बेशुद्ध होऊन खाली कोसळते. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. baljabai जोरात ओरडते, कृष्णे काय झालं तुला? मैनावती पुढे येते, कृष्णाला उठवण्याचा प्रयत्न करते, पण कृष्णा ही बेशुद्ध झालेली असते. सगळ्यांना समजतं की विषाचा परिणाम तिच्यावर सुद्धा झालाय. तेवढ्यात जयकांत डॉक्टरांना घेऊन येतो. आढळराव म्हणतात, डॉक्टर चेक करा आधी त्यांना. डॉक्टर विचारतात, हो हो चेक करतो, पण नेमकं काय झालंय ते तरी सांगा. आढळराव म्हणतात, माझा लेक दुष्यंत बाहेर लॅपटॉपवर काम करत बसला होता, तेवढ्यात एक साप त्याला चावला आणि त्यानंतर ही माझी सुनबाई कृष्णा तिने त्याच्यामधील हे साप, हे विष थुंकून टाकलंय. डॉक्टर म्हणतात, घाबरू नका, मी त्यांना आता अँटीडोट देतो. तर दलपत म्हणतो, पण त्यासाठी तर पुण्याला जावं लागेल आणि खूप उशीर होईल. डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, अशा इमर्जन्सीसाठी मी अँटीडोट स्वतःजवळ ठेवत असतो. सगळ्यांना आनंद होतो. डॉक्टर सगळ्यात आधी कृष्णाला इंजेक्शन देतात, तिला अँटीडोट देतात. तर दुष्यंतला आठवतं की लग्नाच्या पहिल्या रात्री त्याने कृष्णाला कसं दूर लोटलं होतं. कृष्णा, माझं तुझ्यावर प्रेम नाहीये, माझ्याकडून नवऱ्याच्या कोणत्याही अपेक्षा ठेवू नको, हे तिला म्हटला होता. दुष्यंतला हे आठवतं आणि तो विचार करतो, खरंच मी कृष्णाची कधी किंमत केली नाही. कृष्णाला स्वतःपासून दूर लोटलं, तिचं मन दुखावलं, तिला चिडवलं आणि आज त्याच कृष्णाने माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. I am sorry Krishna, मला माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली, असं म्हणून दुष्यंत कृष्णाची माफी मागतो. म्हणजे फक्त बाळजाबाईलाच कृष्णाची किंमत नाही कळाली आहे, तर दुष्यंतला सुद्धा कृष्णाचा चांगुलपणा समजलाय. कृष्णाने आपल्यासाठी काय काय केलंय हे त्याला समजलंय आणि तो कृष्णाची माफी मागतो. मनातल्या मनात मागतो, पण मागतो. म्हणजेच हळूहळू दुष्यंतसुद्धा कृष्णाच्या प्रेमात पडणार एवढं मात्र नक्की, आणि त्याची सुरुवात झाली आहे. डॉक्टर कृष्णाला इंजेक्शन देतात, त्यानंतर दुष्यंतला इंजेक्शन देतात आणि म्हणतात, मी आता जातो. तर दुष्यंत त्यांना थांबवतो आणि विचारतो, डॉक्टर कृष्णा बरी आहे ना? आता काही भीती, आता काही काळजी करण्याचं कारण नाही आहे ना? तर डॉक्टर म्हणतात, काळजी करण्याचं कारण आहे, तुमच्या अंगात विष भिनलं नव्हतं, पण कृष्णाच्या अंगात विष भिनलं होतं आणि खूप काळ ते तिच्या शरीरात राहिलंय. मी अँटीडोट दिलाय, इंजेक्शन दिलंय, पण आजची रात्र त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. उद्या सकाळपर्यंत त्या शुद्धीत आल्या तर सगळं ठीक आहे, नाहीतर मग काही सांगता येत नाही. त्यांना खूप मोठा धोका आहे. हे ऐकून दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. baljabai, आढळराव, मैनावती यांनासुद्धा मोठा धक्काच बसतो. म्हणजे एकूणच कृष्णाने दुष्यंतचा जीव तर वाचवलाय, पण दुष्यंतचा जीव वाचवताना तिने जे काही केलं त्यामुळे तिचा जीव धोक्यात आहे आणि तो साप खूप विषारी होता.
आणि त्याचं विष हे विषारी होतं. आणि आता कृष्णाचा जीव वाचणार की नाही हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि कृष्णाचा जीव धोक्यात आहे हे पाहून दुष्यंत खूप दुःखी झालाय. तो डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर तुम्ही काहीही करा पण माझ्या कृष्णाला वाचवा, तिचा जीव वाचवा. डॉक्टर म्हणतात, मी जे काही करू शकत होतो ते मी सगळं केलंय. एक डॉक्टर म्हणून माझे प्रयत्न करून झालेत, आता सगळं देवाच्या हातात आहे. त्यामुळे दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. कृष्णा ही अजूनही बेशुद्ध असते, तिच्या अंगात विष पूर्णपणे भिनलेलं असतं. आता काय करावं हाच प्रश्न दुष्यंतला पडतो. तो खूप दुःखी होतो. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. कृष्णा एक बायको आपल्या नवऱ्यासाठी काय काय करू शकते तिने या एपिसोडमध्ये दाखवून दिलंय. जो नवरा तिच्यावर प्रेम नाही करत, तिला बायकोचा दर्जा देत नाही, तिला कायम चिडचिड करत असतो, तिला तिची लायकी दाखवून देत असतो, त्या नवऱ्यासाठी, त्या दुष्यंत सरकारांसाठी कृष्णाने चक्क आज स्वतःचा जीव धोक्यात घातलाय. कृष्णा ही किती निर्मळ मनाची आहे, किती चांगली आहे, इमानदार आहे. ज्या व्यक्तीवर प्रेम करते त्या व्यक्तीसाठी स्वतःचा जीवसुद्धा ओवाळून टाकते हे आपल्याला माहिती आहे. आणि आज तिने हे सिद्ध करून दाखवलंय. तिने याआधी सुद्धा हे अनेकदा सिद्ध करून दाखवलं होतं. दुष्यंतसाठी ती अनेक संकटांना सामोरी गेली होती, पण आज पहिल्यांदाच दुष्यंत असो की baljabai यांना कृष्णाची किंमत समजली आहे. बाळजाबाईने सुद्धा कृष्णाला आपली सून मान्य केलंय आणि तुझ्यामुळे माझा लेक वाचला, त्याचा जीव वाचला म्हणून तिचे आभार व्यक्त केलेत. म्हणजे आता कमीत कमी यानंतर तरी baljabai कृष्णाविरुद्ध कोणतं षडयंत्र करणार नाही असा आपण विचार करू शकतो. तर कृष्णाला सुद्धा, दुष्यंतला सुद्धा कृष्णाची किंमत समजली आहे की खरंच कृष्णा किती चांगली मुलगी आहे. त्यात त्याला पूजाचं खरं रूप कळल्यामुळे त्याला कृष्णाची किंमत समजायला जास्त वेळ नाही लागला. कारण जर त्याचं त्या पूजावर अजूनही प्रेम असतं तर कृष्णा त्याच्यासाठी काय काय करते हे त्याला दिसलंच नसतं. त्या पूजाच्या खोट्या प्रेमाची पट्टी त्याच्या डोळ्यावर असती, त्यामुळे कृष्णाचं प्रेम त्याला दिसतच नव्हतं. पण आता ती पट्टी हटली आहे आणि त्याला पूजाचं खोटं प्रेम समजून आलंय आणि कृष्णाचं खरं प्रेम समजून आलंय. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण त्यापेक्षा उद्याचा एपिसोड जास्त भारी असणार आहे. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मध्यरात्र होणार. दुष्यंत हा कृष्णाच्या उशाशीच बसून असलेला असेल. कृष्णा कधी शुद्धीत येते, ती लवकरात लवकर शुद्धीत आली पाहिजे याचीच वाट तो पाहत असेल. पण कृष्णाचं संपूर्ण अंग थंड पडणार, म्हणजे या अँटीडोटचा कृष्णावर काहीच फायदा होणार नाही आणि या सापाच्या विषाचा तिच्या शरीरावर दुष्परिणाम होणार आणि तिचा जीव धोक्यात येईल. दुष्यंत कृष्णाला म्हणेल, कृष्णा तुझं अंग एवढं थंड का पडलंय? डोळे उघड, लवकर जागी हो. कृष्णा तुला काय झालंय? मी तुला काहीच होऊ देणार नाही. पण दुष्यंत हा काहीच करू शकणार नाही, कारण डॉक्टरांचे प्रयत्न करून झालेत आणि आता फक्त देवच कृष्णाला वाचू शकतो. म्हणून दुष्यंत हा चक्क देवी आईच्या मंदिरात जाणार आणि देवी आईसमोर हात जोडून तो म्हणेल, देवी आई, मी येथे कृष्णाच्या प्राणांची भीक मागायला आलोय, विनंती करायला आलोय, माझ्या कृष्णाला वाचव, तिचा जीव वाचव.
यानंतर मी कधीही पुन्हा कृष्णाचा अपमान करणार नाही, तिला स्वतःपासून दूर करणार नाही. मला कृष्णाचं प्रेम समजलंय, तिची किंमत कळाली आहे, त्यामुळे कृष्णाला वाचव, माझ्या कृष्णाच्या प्राणांची भीक मी तुझ्यासमोर मागतो, असं म्हणून तो देवी आईला प्रार्थना करणार. म्हणजे एकूणच दुष्यंत हा रडत असेल, त्याचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे की तो खरंच कृष्णाच्या प्रेमात पडलाय, त्याला कृष्णाची किंमत समजली आहे. आणि देवी आईची प्रार्थना करत असतानाच त्याच वेळेस दुष्यंतला baljabai चा कॉल येईल आणि baljabai त्याला कृष्णाबद्दल काहीतरी सांगणार. मग आता baljabai कृष्णाबद्दल काय सांगत असेल, तिने दुष्यंतला का फोन केला असेल, कृष्णा शुद्धीत आली आहे ही आनंदाची बातमी सांगायला तिने फोन केला असेल की कृष्णाची अवस्था अजून बिघडली आहे हे सांगण्यासाठी फोन केला असेल, हे तर आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर मैत्रिणींनो, एकूणच halad rusli kunku hasla ही मालिका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, गुड न्यूज असेल की बॅड न्यूज असेल, कृष्णा ही शुद्धीत आली असेल की तिची अवस्था आणखीन बिकट झाली असेल, नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना, ते सुद्धा सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.